नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील. मित्रांनो, मी आता आलेलो आहे खारघर बस डेपो सेक्टर 14मध्ये, जी Cidcoची जी नवीन लॉटरी निघालेली 19,000 घरांची, त्यामध्ये ह्या सेक्टरमध्ये EWS प्रवर्गासाठी टोटल टावर्स 10 आहेत आणि युनिटची संख्या इथे बघाल तर 191 इथे युनिटची संख्या आहे. आता आपण ॲक्च्युअल सॅम्पल फ्लॅट बघायला चाललेलो आहे टावरमध्ये. बघा, आपण आता फ्लोअरला पोहोचलेलो आहे. याच्या वरच्या फ्लोअरला इथे सॅम्पल फ्लॅट रेडी आहे. सॅम्पल बघू शकता तुम्ही. हा आहे हॉल. इथे बघाल तर कार्पेट 322चा दिलेला आहे. किंमत 43,50,000 आहे. किचन बघू शकता, डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन आहे. थोडं छोटं किचन आहे आणि हा तुम्हाला इथे विंडो प्रोव्हाइड केलेला आहे. विंडोमधून तुम्हाला चांगला व्ह्यू असा इथे मिळणार आहे, इंटरनल व्ह्यू सिटीचा. त्याचबरोबर आता इकडे बघाल तर पेपर किचन तुम्हाला दाखवतो आणि लेफ्ट साईडला तुम्हाला WC दिलेला आहे सेपरेट आणि इकडे तुम्हाला बाथ सेपरेट दिलेला आहे. इकडे तुम्हाला बेसिन प्रोव्हाइड केलेलं आहे आणि हा तुमचा बेडरूम आहे. बेडरूमचा एरिया 10 बाय 10चा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इथून सुद्धा विंडोमधून खूप चांगला व्ह्यू असा मिळतो तुम्हाला इथे. खारघर डीमार्टच्या समोर हा प्रोजेक्ट आहे.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.